हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? Payal Pratik व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत गाईज. तर तुम्हाला लास्ट व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा गाईज, आणि असेच माझे व्लॉग बघत राहा. व्लॉगमध्ये तुम्हाला रोज रोज आम्ही तेच रुटीन नाही दाखवणार, आम्ही ते आता बंद करणार आहे आणि काहीतरी असं वेगवेगळं दाखवायचा प्रयत्न करू नक्कीच. पण Pratik आणि मी व्लॉगमध्ये दिसलो दिसतो तर तुम्हाला आमचे व्लॉग आवडतात, त्याच्याबद्दल खरंच thank you. आणि तुम्ही व्लॉग बघता, चांगलं वाटतं हे की पहिल्यासारखे आम्ही परत व्लॉग करायला लागलो आणि ते तुम्ही बघताय, हे मला एक अजून मोटिवेशन देतं की व्लॉग परत बनवायचा आहे म्हणून. नाही तर मग मला असं वाटायचं यार कोणी व्लॉग नाही का बघत बघणार आहे का नाही परत, काय माहिती, असं तसं वाटायचं. खूप खूप काही प्रश्न असतात तसे मनात येतात, पण ठीक आहे, thank you so much. तुमच्यामुळे मला परत मोटिवेट मी होते की व्लॉग करायचा आहे म्हणून. सो गुड मॉर्निंग सगळ्यांना, आणि आजचा व्लॉग एंडपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर Pratik गेला नेहमीप्रमाणे मार्केटिंगला आणि मी आवरून आता चालली आहे खाली स्वयंपाक करायला. तर सर कावळे एवढे काव रडत होते मला खरंच नाही माहिती. आणि आता जर Pratik असता तर मला बोलला असता की तुझे पप्पा आलेत आणि सोबत कोणतरी घेऊन आलेत मित्र, कारण दोन कावळे आहेत आणि ते खूप जास्त ओरडत होते सिरियसली. तर चला आता आपण जाऊया खाली किचनमध्ये. आणि हा वाला ड्रेस तुम्ही बघताय, हा खूप माझा जुना ड्रेस आहे आणि मी तो परत काढलाय वापरायला. तुम्हाला मी दाखवते कसा आहे. हे बघा हा ड्रेस, जे माझे आधीपासून जे व्लॉग बघतात सगळे त्यांना माहिती असेल हा ड्रेस. Pratik पण आले मार्केटिंगवरनं, मला दम लागलाय झाडू मारून, झाडू फरशी झाली माझी. आणि आता मी ठेवलाय चहा. हे बघा आपला बनतोय चिकन भात. आता बघा साडे दहा वाजले आणि माझे सगळे कामं झालेत नऊ वाजता. आणि
काल तुम्ही आलते का? मला आधार कार्ड द्या तुमची सगळ्यांची.
खुर्ची ठेवते
मला काय लिहून घ्यायची?
एका हाताने.
तर Pratik गेलाय परत मार्केटिंगला, पप्पा पण गेले ते. आणि गाईज आज काय Pratik सकाळी तुम्हाला व्लॉगमध्ये दिसला नाही, डायरेक्ट तो आल्यावर बोलेन. इतका गडबडीत होता ना आज तो, इतका गडबडीत होता ना की मी पण काय केलं, लवकर लवकर नाश्ता बनवला आणि लवकर लवकर तो त्यांनी नाश्ता केला, लव लगेच गेले, मग थांबले नाही थोडा वेळ पण. तर आता सगळं माझं झालंय आवरून, आता मी जाते वरती. वरच्या घरातला पसारा आवरायचा आहे, काम राहिलंय आता आता वरच्या घरातलं, आपण जाऊया चला. आता मी चालली आहे हॉस्पिटलमध्ये. Pratik पहिलाच हॉस्पिटलमध्ये गेलाय आणि ते का गेलाय, काय कारण होतं जाण्याचं आणि मी पण का चालली आहे ते तुम्हाला सगळं मी सांगते. तर तर गाईज मी पोहोचले आता हॉस्पिटलच्या बाहेर आहे, आतमध्ये जायचंय पण आतमध्ये आता असं जाता येत नाही कारण पहिलं आधार कार्ड दाखवायला लागतं. तर मला आमचे अविनाश भाऊ आहेत ते घ्यायला येणार आहेत, तर आपण जाऊया आतमध्ये. आतमध्ये माहित नाही आता मला शूट करून देतील का नाही, पण मी करेल गपचूप गपचूप. चला जाऊ आता आपण. आणि मग अशी आतमध्ये गेले होते मी, तर आता मी आतमध्ये जाऊन परत बाहेर आली आहे. तर मग अशी आतमध्ये गेले होते तिथं फॅन्स भेटले मला आणि त्यांनी म्हणजे मी कॅन्टीनमध्ये गेले होते चहा घ्यायला, तर त्यांनी मला ओळखलं आणि ओळखलं मग माझ्यासोबत बाहेर आले परत फोटो काढायला. त्यांचं काउंटर सोडून फोटो काढायला आले होते <laughs> बिचारे. तर असेच आपल्याला फॅन्स भेटले मला, तर मला खूप चांगलं वाटतं कारण आपल्याला लोक ओळखतात हे ऐकून बघून छान वाटतं मला. So thank you so much guys, असंच प्रेम देत जावा तुम्ही. मी आले हॉस्पिटलमध्ये आणि Pratik माझ्या आधीच आला होता. तर आता Pratik नक्की कशाला आलाय तर तुम्हाला दाखवते आता मी. थोड्या वेळात बाहेर थांबली अजून, मला घ्यायला येतील तेव्हा मी जाईल आतमध्ये. गाईज हे बघा, तुम्हाला दिसत असेल Pratikला केलंय हॉस्पिटलमध्ये ऍडमिट.
ओके, पेशंट इकडे बसलेले, आपण आपण पेशंटसाठी आलेलो इथं.
बघा आमचं पेशंट आलंय.
त्या असं घेतलं का ते?
काय
आता निघतो अक्का आम्ही इथूनच, परत येईल ना.
ते हे. काय पाहिजे आता आपल्याला? ते पावते लागल ना.
नाही नाही, उशीर होते मला, काम आहे.
हे बघा
जायला लागणार आतमध्ये. तुम्हाला पाऊस चिठ्ठी दिली का?
ब्लड काढले Pratikचं एक बाटली पूर्ण.
हे का हे नाही. हे बघा की. हे आपली आहे, तिकडनं बनवून आणलेली. हे मला ते आपलं दुसरं पैसे देऊ द्या की पहिलं. हे पण द्या तर.
पेशंट नाही येणार माणूस, पेशंट
मी पेशंट पेशंट नाही, माणूस येणार आहे ब्लड द्यायला.
नाही नाही.
काय म्हणजे डॉक्टर केले क्लीन जात सगळे.
नाही ना, उद्या सकाळी बोलूया दहा वाजता.
बापरे,
चला आता आम्ही चाललोय घरी. मी मी Pratikला घेऊन चालले आता घरी. आणि तुम्हाला मी घरी गेल्यावर सांगते की आम्ही नक्की इथं का आलो होतो, बरोबर ना?
का आलो होतो आता सांगतो तुम्हाला.
पण गाडीवरती आवाज नाही येणार क्लिअर आणि बोलता पण नाही येणार.
आणि ते हेल्मेट कंपल्सरी आहे, त्यामुळे हेल्मेट घातलेलं आहे.
चला आता आपण घरी गेल्यावर बोलू.
घरी गेल्यावर बोलूया, चला.
तर आम्ही घरी आलो गाईज आणि Pratik आता सध्या तरी झोपलाय. मी तिकडे बोलत नाही कारण आमच्या इथं वस्तीमध्ये आमच्या सारखं काही ना काही काम चालूच असतं, कोणाचं ना कोणाचं. सकाळपासून काम चालू आहे, अजून त्याचं काम त्यांचं काम नाही संपले, तर तसा आवाज येतच राहणार ब्लॉगमध्ये. आता मी इथं किचनमध्ये येऊन बोलते तुमच्यासोबत. तर काय झालं, Pratikचे Pratikची आत्या आहे, म्हणजे Pratikला एकच आत्या आहे सख्खी, तर त्यांचे म्हणजे आमचे मामा आहेत ना, त्यांचे हजबंड आमचे मामा, तर त्यांना तोंडाला म्हणजे त्या आजारी आहेत, तर त्यांचं ऑपरेशन आहे तोंडाचं, म्हणजे नाही का इथं त्यांना असं गाठ आली आहे, तर त्यांचं ऑपरेशन आहे. त्याच्यामुळं मग त्यांना ॲडमिट करणार आहेत सोमवारी. आणि जिथं ॲडमिट करणार आहे ज्या हॉस्पिटलमध्ये, तर तिथं तिथं असं आहे की हॉस्पिटलकडनं त्यांना रक्त मिळणार, पण त्याच्या बदल्यात जेवढं रक्त त्यांना मिळणार आहे तेवढं रक्त आपल्याला पाच जणांना, म्हणजे जेवढं काही त्यांना बाटल्या रक्त भेटेल तेवढं बाटल्या रक्त त्यांना द्यायला लागतं हॉस्पिटलला आपण. तर असं आहे तिथे. तर मग Pratikनी ब्लड डोनेट केलं, मग त्यांच्या मामांच्या मुलांनी पण केलं दोघांनी, आणि अजून आमचे चुलत भाऊ आहेत मोठे Pratikचे, त्या ते पण त्यांनी पण केलं. अजून Pratikचे चुलते आहेत म्हणजे आमचे म्हणजे आमचे चुलते आहेत ना मोठे नाही बारके, त्यांनी पण केलं. मग असं सगळ्या घरातल्या भाऊ चुलते सगळ्या मिळून ब्लड डोनेट केलं. तर मग Pratik पण गेला होता आणि Pratik गेला, मग त्याला म्हटलं की आता ब्लड डोनेट केले म्हटलं त्याला चक्कर वगैरे येईल, तर मी पण गेले होते सोबत. आणि त्यांना मामांना आम्हाला बघायचं पण होतं. Pratik भेटले होते आधी, पण मी नव्हते भेटले, कारण आता ऑपरेशन केलं की त्याच्यानंतर मग ज्या लगेच भेटता नाही येणार, बरोबर ना. पेशंटला जरा आरामासाठी दोन दिवस असतं, कारण की ते ऑपरेशन आहे त्यांचं बारा तासाचं, बारा तासाचं ऑपरेशन आहे. खूप त्यांची कंडिशन खूप खूपच जास्त अवघड झाली खरंच. मी त्यांना बघून ना मला इतकं वाईट वाटत होतं. आणि खरंच देव करो ना अशी वेळ कोणावरच नाही यावं. त्यांना झाला झालाय तोंडाचा कॅन्सर, अशी वेळ ना खरंच कोणावरच नाही यायला पाहिजे. म्हणजे ते मला बघून इतकं कसं तरी वाटलं ना, आणि ते खूप जास्त इमोशनल झाले होते. त्यांना असं नाही का, म्हणजे आता बघा ज्या ज्या माणसाला ज्या माणसावर तशी बीतती ना त्यालाच कळतं काय फील होतंय. आपण ऑपरेशन थिएटरमध्ये गेलोय तर त्यांना असं वाटत होतं की आपण ऑपरेशनला गेलो आणि आपण नाही का परत येतोय का नाही. ते रडतच होते कंटिन्यू. त्यांना म्हणलं काही टेन्शन घेऊ नका, कारण कसं आहे आपण आत्ताच जर आपण नाही का असं रडत बसलो तर आपलं आपण नाही का अजून म्हणजे आपलं एक होप कमी होतात. म्हणून त्यांना नाही का मी सांगितलं तुम्ही नका टेन्शन घेऊ. सगळे त्यांना तेच सांगतात. ते आमच्या आत्या पण बिचाऱ्या खूप जास्त रडत होत्या. खरंच अशी वेळ ना मी तर म्हणते देव करो ना कोणावरच नाही यायला पाहिजे. आणि आमचे मामा लवकर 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 नीट झाले पाहिजे हीच मी देवाकडे प्रार्थना करेन. आणि Pratik तर आता जरा आराम करतोय, कारण त्याला पण आरामाची तर गरज आहे, कारण तो कंटिन्यू गाडी चालून परत तोच आलाय. मला तर गाडी चालवता येत नाही, मग त्याने डोन ब्लड डोनेट केला आणि मग परत येऊन आता थोडासा आराम करतोय. त्याला म्हटलं आराम कर थोड्या वेळ.
तोपर्यंत चला मी पण कपडे वगैरे चेंज करते आणि कारण आता हॉस्पिटलमधून आलो ना, कपडे वगैरे चेंज केलेच पाहिजे, फ्रेश होते. खूप वेळ आम्ही तिथे थांबलो आणि Pratikचे भाऊ वगैरे भाऊ होते. तरी तुम्हाला मी आमच्या मामांना दाखवेल परत एकदा, जेव्हा त्यांचं ऑपरेशन सक्सेसफुलच होणार आहे तेव्हा मी तुम्हाला परत एकदा ब्लॉगमध्ये दाखवेल की ते आता एकदम नीट झाले ते असं दाखवेल. तर चला आता मी चेंज करते, मग आपण बाकीचं सगळं बोलूया.
तर काहीच Payalने चेंज केलं, चेंज करून दिवस पण चेंज केला, कारण काल ब्लॉग म्हणजे Payalने चेंज करून पुढं बोलते तर पुढं काहीच बोलले नाही. विषय असा विषय झाला होता की मी काल तिकडे दिवसभर गेलतो, मागं काम चालू होतं, मागं पप्पा होते आणि लाईट त्यात लाईट गेली. तुम्ही आमचे आधीचे ब्लॉग बघितले असेल, आम्ही सारखं सांगतो आता लाईट गेली मग लाईट गेली, आणि त्या लाईटचं मेन मेजर कारण सापडलं तिथं आणि ती काम का काल चालू होतं, त्यामुळं काल दिवसभर मागची लाईट गेली होती, इथली होती पण मागची लाईट गेली होती. तर त्यामुळं आम्हाला कामाला तिथे येऊन कामाला उशीर झाला, मागं डबल काम पडलं, मग डबल वेळ वाढला, त्यामुळं नंतर ब्लॉग घेता आला नाही, मी ब्लॉगमध्ये आलो नाही. नंतर खूप काम होते त्यामुळं काय मला पण बोलायला जमलं नाही काल. तुम्ही बघितलं असेल मी ब्लड डोनेट करायला गेलो होतो. काय सिस्टीम होती की आपल्या पेशंटला रक्त पाहिजे होतं आणि त्या रक्ताच्या बदल्यात पैसे घेणार नाही ते रक्ताचे हॉस्पिटलवाले, त्या रक्ताच्या बदल्यात आपल्या पेशंटच्या पाच लोकांनी रक्त डोनेट करायचं. तर त्यासाठी आ-, आम्ही गेलो होतो सगळे. आता विषय असा आहे की आपली पण फायनान्शियल कंडिशन एवढी चांगली नाही की आपण पैसे देऊ शकतो, तर त्यामुळं मग आम्ही सगळे घरातले बाबा म्हणलं की जाऊन दे, ब्लड डोनेट करून आपण आपल्या आपण आपलं काम कर्तव्य करू. तर आम्ही गेलो, ब्लड डोनेट वगैरे करून आलो. त्यानंतर काय ब्लॉग करायला जमलं नाही. बाकी पेशंटला आम्ही तुम्हाला नंतर भेटू ऑपरेशन झाल्यानंतर. ऑपरेशनच्या आधी पेशंटला तुम्हाला भेटवायचं म्हणलं की ते तुम्हाला पण बघवणार नाही ती गोष्ट, कारण कर्करोग झालेला आहे तो, तो तोंडामध्ये आणि त्याचं ऑपरेशन खूप कठीण आहे, एकदम कठीण म्हणजे कठीण. तिथं प्लेट वगैरे लावायला लागणार त्यांना, खूप कठीण ऑपरेशन आहे ते. ऑपरेशन जवळजवळ बारा तास चालणार आहे ऑपरेशन, असं ऑपरेशन आहे. डॉक्टरने सांगितले बारा तास चालणार आणि पेशंटला दोन तीन दिवस भूल राहणार, पेशंट लगेच तुम्ही पेशंटला भेटू शकणार नाही. त्यामुळे आपण दोन तीन दिवसांनी परत जाऊ, मग तिथं बघू काय नाही कसं काय. आणि त्यामुळे ब्लॉग आम्हाला एवढं काय घ्यायला जमलं नाही. माझं पण तिथं पाच मिनटाचंच काम होतं, फक्त पाच ते दहा मिनटामध्ये ब्लड डोनेट करून गेलं, पण तिथं मला दोन तीन तास लागले बाकीचं गोष्टीसाठी. तर ब्लॉग तुम्ही बघितला हा, thank you so much. आणि भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. आजच नवीन ब्लॉग काढणार आहे, कारण काल एंड करायला भेटला नाही ब्लॉग आणि मलाही बोलायला जमलं नाही तुमच्याशी. तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.